शेती करताना शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड व्हावी यासाठी जॉन डिअर कंपनीच्या वतीने आधुनिक तंत्रज्ञानाचा ट्रॅक्टर तयार केला आहे. सांगली जिल्ह्याचे जॉन डिअर कंपनीचे अधिकृत डीलर हेमकिरण मोटर्स यांच्या वतीने जॉन डिअर कंपनीच्या पन्नास पंचाहत्तर ई मॉडेल या ट्रॅक्टरचे सांगली मिरज रस्त्यावर असणाऱ्या शोरूममध्ये लॉन्चिंग करण्यात आले. यावेळी कंपनीच्या वतीने या ट्रॅक्टरच्या आधुनिक वापराबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. याला शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. यावेळी अनिल कोकरे जत, कुमार कालगवाडे म्हैसाळ, उमेश कुंभार मिरज, प्रकाश खोत मिरज या पाच शेतकऱ्यांना ट्रॅक्टरचे वाटप करण्यात आले. आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे बनवलेल्या या ट्रॅक्टरचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असून शेतकऱ्यांनी या ट्रॅक्टर संदर्भात माहिती घेण्यासाठी तसेच सदर ट्रॅक्टर पाहण्यासाठी शोरूमला अवश्य भेट द्यावी असे आवाहन मोटर्सचे संचालक अजित शेट्टी यांनी केले आहे. यावेळी जॉन डिअर कंपनीचे area manager Ankit Saxena, zonal customer support manager Ram Pavitra Yadav, technical marketing manager Vishal Gupta, assistant area manager Rizwan Patel, John Deere finance area manager Shivraj Patil तसेच हेमकरण मोटरचे संचालक अजित शेट्टी, हर्षल शेट्टी उपस्थित होते.
आज हेमकिरण मोटर्स आणि जॉन डिअरतर्फे पन्नास पंच्याहत्तर ए सी कॅब ट्रॅक्टरचं अनावरण करण्यात आलं. ह्याचा शेतकऱ्यांना फायदा असा आहे की हा ट्रॅक्टर चालवणाऱ्याला एकदम आरामदायक आहे. ए सीची फॅसिलिटी आहे या ट्रॅक्टरमध्ये आणि चालक जास्तीत जास्त वेळ आपलं काम रात्री दिवसा कधी कितीही वेळ करू शकतो. ह्याचा फायदा ट्रॅक्टर आहे. ह्याच्या व्यतिरिक्त पन्नास पंच्याहत्तर ट्रॅक्टर तीन आणि चोपन्न झिरो पाच ट्रॅक्टर एक असे टोटल चार ट्रॅक्टर आज आपण शेतकऱ्यांना वितरित केलेले आहेत. अ, शेतकऱ्यांना जे डी लिंक म्हणून आपलं एक फीचर आहे ट्रॅक्टरमध्ये, ज्यामध्ये शेतकऱ्याला मोबाईलवरून कळेल की आपला ट्रॅक्टर कुठे चालत आहे, किती चालला, ट्रॅक्टरमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर त्याला अलर्ट मिळतात, जेणेकरून ब्रेकडाऊन व्हायच्या आधी डीलरशिप आणि शेतकऱ्याला ट्रॅक्टरमध्ये काय होणार आहे याची खबरदारी मिळते, याची मेसेज मिळतो आणि त्याप्रमाणे कमीत कमी मेंटेनन्स ट्रॅक्टरमध्ये येतो.